अरे माझे वडील वारले आणि मला कळतंय गणपतीच्या देवळामध्ये की माझे वडील वारलेत.
8 दिवसानंतर.
8 दिवसानंतर माझ्या बहिणीने मला सांगायचा प्रयत्न नाही केला, माझ्या भावाने नाही केलं, कोणी नाही केलं, मला शेवटचं त्यांना टाटा बोलून नाही दिलं. पाऊस पडायला लागतो ना तेव्हा एक वाटसरू घराच्या बाहेरच्या भिंतीला उभा राहतो, म्हणून त्या भिंतीने स्वतःला घर झालं म्हणून असं समजू नये. ते मीच कुठून आलं की इनका मौत देखेंगे तो पैसा वाला होएगा. जिंदगी भर मुझे तरसा है और मेरा मौत देख के आपको बोल लगता है आप पैसे वाले होंगे. ना रे बाबू, ना चाल बे.
<laughs>
टाकाला जाऊन भांडं का लपवा? हो, आम्ही प्रेम केलं, निधड्या छातीने आम्ही प्रेम केलं, पण समोरच्यामध्ये ती ताकद नसेल आमच्या हातात हात धरून सांगायला समाजाला की मी तिचा नवरा आहे किंवा बॉयफ्रेंड आहे.
आपल्या प्रत्येकाच्याच आयुष्यात असा एखादा प्रसंग येतो की ज्यावर मात करून तुम्हाला आयुष्याची जय करावीच लागते. अशीच एक व्यक्ती आज माझ्यासोबत आहे ज्यांनी आपल्या आयुष्याची जय खऱ्या अर्थानं केली आहे. मी बोलतेय गौरी ताईंबद्दल, श्री gauri sawant. खूप खूप स्वागत आहे तुमचं.
Thank you, धन्यवाद.
सो मी जसं म्हटलं ताई, आपल्या कार्यक्रमाचंच नाव आहे आयुष्याची जय, आणि मी प्रत्येक आपल्या गेस्टला पहिला प्रश्न असा विचारते की तुमच्या आयुष्यातली जय मोमेंट काय आहे, जे मला खरं तर तुम्हाला मी विचारू शकत नाही कारण तुमच्या आयुष्यात तुम्ही जय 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 केलेली आहे.
हां, रोजच जय जय असतं.
<laughs> पण तरी
हां, तरी मला सांगायला लागेल की मी जन्मली होती ॲज अ मुलगा. I was a born as a male. आणि एका विशिष्ट वयानंतर, वय मी सांगत नाही, विशिष्ट वयानंतर मी मुलगी झाली. ज्या दिवशी माझं फर्स्ट टाइम ऑपरेशन झालं आणि डॉक्टरनी मला असं मुकुंद जगन्नाथांनी सांगितलं, अभी आप लडका नाही हो, तो माझ्या आयुष्यातला जय मला वाटतं. तो पहिला किस्सा जयचा. दुसरा, गायत्री माझ्या आयुष्यात आली, तो दुसरा जय. आणि तिसरा सगळ्यात मोठा जय म्हणजे भारताच्या संविधानाने मला माझा अधिकार दिला, लीगल आयडेंटिटी माझी तृतीयपंथी म्हणून मला स्वतंत्र ओळख मिळाली, तो सगळ्यात मोठा जय.
एक आयडेंटिटी तुम्हाला ज्या वेळेला मिळाली, हा सोपा प्रवास नाही आहे, कारण कुणालाही आपल्या अंगातला एक अवयव काढून टाकायचा आहे हे सोपं काम नाही आहे. आणि मला असं कळलंय की ते करायलाही कुठले एक्सपिरियन्स डॉक्टर्स नसतात.
Quack doctors.
Exactly. आणि जो मिळेल त्याच्याकडून हे करून घ्यायचं आहे, कारण मला जसं जगायचं आहे तसं मला जगायचं आहे.
तुला एक marathi फिल्ममधलं गाणं माहिती आहे का? आकाशी झेप घेरे पाखरा सोडी सोन्याचा पिंजरा.
येस.
मी खूप चांगल्या घरामध्ये जन्माला आली होती. आई, वडील, बहीण, भाऊ, चौरस जसं परिवार असं त्याच्यामध्ये. पण मला ते नेहमी बोचत होतं की मी त्यांच्या जगातली नाही आहे. आणि मला जसं शल्य होतं तसं त्यांना, माझ्या वडिलांना प्रामुख्याने ते टोचत होतं. आणि मग शेवटी एक दिवस डिसिजन घेऊन मी तो सोन्याचा पिंजरा सोडला. मला खायला प्यायला सगळं मिळत होतं, जे हवं होतं ते सगळं होतं, पण मला कुठेतरी बाई व्हायचं होतं.
आणि बाई होणं म्हणजे नक्की काय? आपल्याकडे जेंडरची आपण खूप गफलत करतो. Gender is not माझ्या गोडबोले नर्सिंग होमवरती लिहिलं होतं की गणेश सुरेश सावंत, बर्थ सर्टिफिकेटमध्ये लिंग मुलगा.
Correct.
मला मुलगा नव्हतं व्हायचं, मला मुलगी व्हायचं होतं. आणि त्यासाठी मग मुलगी होण्याची किंमत मोजावीच लागते ना तुम्हाला आयुष्यामध्ये काहीतरी का त्याची किंमत. आणि मग ते नगण्य वाटतं सोन्या. मी जसं मगाशी म्हणाले, gender is not here, it is here. मला त्याची गरजच नव्हती. आणि ज्या गोष्टीची आपल्याला गरज नाहीये ते वावरणं का म्हणून?
करेक्ट.
आणि माझ्यासाठी ती गोल्डन मुवमेंट होती आयुष्यामधली की मी आता मुलगी आहे, मी हे आहे, कारण की मी मुलगा नाहीये. फक्त मुलगा नसण्यासाठी किंवा मुलगी होण्यासाठी ती किंमत आहे.
गौरीताई, आज तुमच्याकडे अथॉरिटी आहे, आज सगळीकडे तुम्हाला मान सन्मानाने वागवलं जातं. एक काळ होता की जो तुम्हीही सफर केलेला आहे आणि त्यातून तुम्ही आज हा एक वेगळा फेज अनुभवताय. तर माझा प्रश्न असा आहे की आजही कधी असं होतं का की आजही मला हा इनजस्टिस सहन करावा लागतोय किंवा मला माझ्या पद्धतीनं नाही वागवत आहे अजूनही, असं अजूनही घडतं का?
हो, होतं ना. ते कसं आहे ना, बहुतेक लोकांना म्हणजे आता लोक आपल्याकडे येतात, सेल्फी करतात, काही काही लोक असे ना आप आप असं असं करत करत येतात, कन्फर्म नसतात.
हां.
आपको मैंने कहीं देखा है टीव्ही पे, आपका ॲडव्हर्टाईज देखा है, आपके ऊपर के फिल्म देखी है. आणि काही लोक कन्फर्म येऊ सांगतात, गौरी तर एक फोटो काढायचा आहे त्यावेळेस. आणि जे चाचपडत येतात ना, मग त्यांना मी पण सांगते, नहीं नहीं मैं वो नहीं है, नहीं आपको कहीं देखा सारखं लगता है. मैं बोली यही वाशी मार्केट में मैं भाजी बेचती हूँ. हाँ क्या? म्हणजे मला अजून आठवतं की ज्या हॉटेलमध्ये जायला माझ्या गुरु आणि मी हॉटेलच्या बाहेर बसून इडली सांबार खाल्ला होता, त्याच हॉटेलमध्ये आज AC रूममध्ये जेव्हा मी गुरुला घेऊन बसते आणि त्या आपण ते म्हणतो ना की बिल आल्यानंतर 50-100 रुपये ठेवताना, ते मी त्या बाहेर बसलेल्या गौरीला सांगत असते की बाई तू आज आतमध्ये आहेस ना, त्याची ते पैसे देते मी. बिल दिल्यानंतर ते 10 रुपयाची नोट उचलायचा मोह मला होत नाही आता त्या हॉटेलमध्ये स्पेसिफिक, की असू दे. आणखी एक काळ असा होता की त्या हॉटेलने मला सांगितलं होतं की आप अंदर मत आओ, बाहर बैठो, लोग नहीं आएंगे. आणि आज त्याचाच मॅनेजर सांगतो, अम्मा ऊपर जाओ ना, ऊपर के रूम में बैठो ना. कळतंय? तो त्या स्ट्रगलचा तो आहे, आपल्या पाठीवर पडलेली ती थाप आहे की तो मला त्याला मॅनेजर बदलला, पण दुसरा जो आता मॅनेजर तो मला हक्काने सांगतो, अम्मा ऊपर जाके बैठो AC room में. तसं आहे ते. त्यामुळे ते आयुष्यात रोज असतंच ना, कधी मान अपमान सगळ्यांना असतात. आणि असं असतं की आपल्याला माहिती की आपण शेवटी जमिनीवरचे लोक आहोत. मी तुला सांगू का, आजही मला जेव्हा सिग्नलला गाडी थांबते आणि मला त्या भीतीचा गोळा येतो पोटामध्ये की एखादा सिग्नलवरती तू ते येऊन टाळी वाजवेल आणि म्हणजे अम्मा पैसा दो, आणि मग ती मला म्हणते तू आहे क्या? आणि मला असं वाटतं की मला काहीतरी गिल्टी वाटतं की अजून आमच्यातलं म्हणजे ती त्या लेवलवरती नाही आली आहे. You getting my point? ते शल्य कुठेतरी बोचतं.
इतना बडा गाडी में जा रही है. अरे ती ओला उबेरची आहे, AC में तू बसली. आणि माझा तृतीयपंथी माझी बहीण सिग्नलवरती घाम आलेला आहे आणि ती जेव्हा काचेवरती हात मारते, तू विचार करते हो किती मेल्याहून मेल्यासारखं वाटत असेल. तू जसं मगाशी म्हणाल तुम्हाला ओळखतात सगळं हे ना, गुगलवरती विकिपीडियावरती माझ्याविषयी माहिती येते आणि विकिपीडियावरती जेव्हा माझं नाव येतं, गुगल तुम्ही सर्च केल्यावर म्हणजे काहीतरी आहे म्हणून येत असेल, असं तुमचा भ्रम आहे. हा तुमचा भ्रम आहे त्याचा. पण इकडे माझा सख्खा मोठा भाऊ, माझे वडील वारले, मला कळवत नाही, आणि तो रत्नागिरीच्या कलेक्टरला सांगतो की हा तृतीयपंथी, जसं आई वडील वारल्यानंतर सातबारावरती नावं लागतात वारस म्हणून, माझं नाव लावलं गेलं. तर त्यांनी माझ्या बहिणीवरती आणि आमच्यावरती केस केली, माझ्या मोठ्या बहिणीवरती, की माझा भाऊ नाही हा, कोणीतरी नकली तृतीयपंथीला आणून उभं केलं. आणि जेव्हा मी तारखेला तहसीलदार ऑफिसमध्ये जाते आणि ते सांगतात, अरे गौरीताई तुम्ही कशा आहात, सग जग दुनियाला माहिती आहे की मी लिंग बदल केलेला आहे, गणेश सुरेश सावंतचा गौरी सावंत झालेला, कुठे मी कुठल्या ह्याच्यात मी आकाशातून आले म्हणून सांगितलं नाही, तरी माझा सख्खा मोठा भाऊ सांगतो की हा तोतया आहे, आमच्या ह्याच्या रक्ताचं नातं नाही आहे. ह्याच्यापेक्षा कुठला अपमान मी सहन करू सांग. आणि मग ते कुठलं मोठं एवढं मोठं माझ्या भोवती असलेलं वलय जातं कुठे? मग मी आज जग दुनिया फिरली, I was in Washington, me London, Paris सगळं फिरली आहे, लोक मला ओळखतात. आणि माझा घरचा भाऊ सांगतो की ह्याचं नाव काढा सातबारावरून, आमचा प्रॉपर्टी राईट्स ह्याला दिलं नाही पाहिजे, हा तृतीयपंथी माझ्या बहिणीने कोणीतरी आणलं. मग मी आता त्यांना सांगितलं की बाबा आमची DNA taste करा. हे जर गौरी सावंत बरोबर होत असेल तर तुमच्या चौकामध्ये सिग्नलवरती भीक मागणाऱ्या हिजड्याची काय हालत होत असेल? आपण आई वडील हा पहिला समाज असतो, बहीण भावंड, नातेवाईक, शाळा शिकलो, आणि आज जे मला तुम्ही ऐकता तो माझा तिसरा समाज आहे. We are all, आम्हाला हक्कललंय पहिल्या समाजातून, आम्हाला कचरा काढल्यासारखं काढलेलं आहे बाबा. कचरा काढताना सुद्धा घरातले लोक बघतात काही गेलंय का, आम्हाला तसं न बघता घराबाहेर काढलेलं आहे समाजाच्या बाहेर. आणि आमच्याकडूनच अपेक्षा केल्या जातात की तुम्ही डिसेंट राहिलं पाहिजे, तुम्ही नागडं नाही झालं पाहिजे, तुम्ही आचकट विचकट भाव नाही केलं पाहिजे. तुमच्या समाजामध्ये आम्हाला राहूनच दिलं नाहीये. तुम्ही तुमचे तौरतरीके मला शिकवलेले नाहीयेत. दॅन you accept की बाबा तुम्ही असंच राहिलं पाहिजे. याहून आणखीन काय शोकांतिका असेल तू सांग मला, की मला कोर्ट तिथे उभं राहून प्रूफ करायला लागतंय की बाबा सुरेश वामनराव सावंत माझे वडील आहेत, सुहासिनी सावंत ही माझी आई आहे, आणि शलाका ही माझी मोठी बहीण आहे, दिनेश माझा भाऊ आहे आणि मी त्यांचा मुलगा आहे, मी लिंग बदल केलाय, हे माझे सर्टिफिकेट माझे सगळं देऊन सुद्धा, आणि तारीख पे तारीख तारीख पे तारीख चाललेलं, माझा माझा अधिकार देत नाहीये. तर रस्त्यावरच्या कंपा चंपा हम्माला काय मिळत असेल तू सांग. मग काय करायचं ह्या वलयाला तू कितपत घेऊन चालणार आहे? मी जसं मगाशी म्हणाली की एखाद्या गाडीमध्ये माझी जेव्हा गाडी थांबते तर मला भीती वाटते की एखादा तृतीयपंथी नॉक करेल, तर I could not face him.
What you, I am a minority. Me 00 पॉईंटमध्ये मला लोक ओळखतात. माझं समाजाचं रेकग्नायझेशन नाही आहे.
तुमची एक संस्था आहे ज्याचं नाव आहे आजीचं घर. खरं तर अम्मा म्हणून सगळेच तुम्हाला ओळखतात. मग आजीचं घर हे एकतर नाव आणि ह्याला जोडून मला एक खूपच पर्सनल प्रश्न तुम्हाला करायचा आहे. सॉरी तो प्रश्न विचारल्याबद्दल, पण जिथे तुम्ही अनेकांना सांभाळता, तुमचे बाबा हे स्वतः एका वृद्धाश्रमात होते.
हो, खरं आहे. मी तुझ्या शेवटच्या प्रश्नाचं पहिलं उत्तर देते. माझ्या वडिलांना आयुष्याच्या शेवटी वृद्धाश्रमात राहावं लागलं आणि किती कठीण असेल, म्हणजे त्यांचं घर आहे रत्नागिरीमध्ये, आईचं नाव लिहिलेलं आहे सुहासिनी वगैरे, खूप मोठा बंगला आहे, सांभाळणारं कोणी नाही. माझ्या बहिणीनेही हात वर केला, माझ्या भावानेही हात वर केला. त्यावेळेस त्याच्या कधी मनात पण आला असेल का नसेल माहिती, की मला विचारायचं होतं ना की बाबा मला सांभाळशील का, किंवा हक्काने मला नॉक करायचं होतं ना, हे आली असती. पण ते कुठं म्हणजे पुरुषी बघा कसं असतं, मुलीच्या दारात मी राहू शकत नाही, मुलगा आणि सून मला सांभाळत नाहीये, आणि मी तर मेल्यात जमा, माझं पिंडदान सुद्धा केलं होतं त्यांनी आळंदीला. तर त्यामुळे त्यांनी ते मला विचारलं नाही. पण त्या क्षणाला जर त्यांनी मला विचार, आज आमची संस्था आजीचं घर जे आहे त्याचं नाव आजीचं घर माझ्या गुरुचं नाव आहे, नानी का घर, त्याला नानीचं घर आहे.
अच्छा.
आम्ही इकडे सेक्स वर्कर ज्या एकल महिला आहेत, ज्या वारांगणा आहेत, ज्या सेक्स वर्कर्स आहेत, त्यांच्या मुलींना म्हणजे त्यांच्यासाठी कोण सांभाळणार? त्यांना नवरा नाही आहे, सासू नाही आहे, त्या लिबरल वुमन आहेत आमच्या, त्या अशा घरगुती बायका नाही आहेत, त्या स्ट्रॉंग वुमन आहेत माझ्या महिला. पण त्यांच्या बच्चूंना कोण सांभाळणार? वर्किंग वुमन आहे आणि त्या सेक्स वर्कर असल्यामुळे तिथे मुलं सुरक्षित आहेत का, मुली सुरक्षित आहेत का? आज आपल्याकडे रस्त्याचे कुत्रे मांजरी किंवा 80 वर्षाची बाईसुद्धा सुरक्षित नाही, मग ते आमच्या लहान मुली सुरक्षित असतील का बाबा? तू मिरचीचं फूल पाहिलं, मिरचीच्या झाडाला फुलं येतात पाहिलेस का? ते तिखट नसतात, नंतर त्यांची मिरची होते. मग ती लहान मुलं निरागस मुलं आहेत, they are not sex workers. मग त्यांना आजीचं घर, नानी का घरमध्ये आम्ही त्यांना सांभाळतो. त्यांचं पाळणं घर आहे आमचं बेसिकली. सरळ सोप्या भाषेत सांगायचं की बाबा तुझी मम्मा काम करते म्हणून तू आमच्याकडे आहे आणि आमच्यातलं असलेलं मातृत्व आम्ही त्यांच्यामध्ये पूर्ण करतोय. म्हणून नानी का घर माझ्या गुरुच्या, कारण की जेव्हा गायत्री माझ्या आयुष्यात पहिल्यांदा आली तेव्हा माझ्या गुरुचं वाक्य होतं, इंसान का बच्चा, बेटा इंसान का बच्चा क्यों लाया? That time I thought की ती स्वतःला इन्सान समजत नाहीये, म्हणजे आम्ही इन्सान समजत नाही आहोत का स्वतःला? आणि आज माझी गुरु कांचन अम्मा, she is a Tamilian. सगळ्या लहान लहान मुलांना ती बघत असते, जे मुलं बायका येऊन सोडून जातात, अम्मा मैं 3 दिन बाहर जा रही, मेरे बच्चे को संभालो, she take care. Pongal बनवून खायला घालेल, इडली देईल खायला, कम तिखट चटणी बनाएगी मुलांसाठी, we take care of them. So she is very happy. म्हणजे तिच्यातलं असलेलं मातृत्व, मी नेहमी म्हणत असे, motherhood is a behaviour to love someone, to care someone, that is a motherhood. मातृत्व, आपण महाराष्ट्रात आहोत, आपण तर विठ्ठलाला आई मानलेलं आहे, विठ्ठल कानामध्ये मासे घालतो ना, माऊली म्हणतो, मग तिथे कुठे जेंडर आपण डिफाईन केलं का बाबा? मग आमच्यातली आई बघताना तुम्हाला का त्रास होतो?
तसं ती आजीचं घर आमची जी संस्था आहे तिथं आम्ही ह्या मुलींना सांभाळतो आणि आमचं तेच उद्देश की ह्या मुली सेक्स वर्कमध्ये जाऊ नये. मी सेक्स वर्कला वाईट म्हणत नाही, त्या मुलींनी सेक्स वर्कमध्ये जाऊ नये, आयुष्यात डॉक्टर, इंजिनियर काही व्हावं.
पण ताई, एक मला सहज या गोष्टीतून पडलेला एक प्रश्न आहे की या ज्या महिला आहेत, ज्यांची मुलं आहेत आणि त्यांना माहिती नाही आहे त्यांचे बाबा कोण आहेत, का ॲक्सिडेंटली झालेल्या गोष्टी असतात का ह्या पर्पजली झालेल्या गोष्टी असतात, पण त्यांना बाप कोण आहे हे त्यांना घेणं देणंच नाही आहे, पण त्यांना बाळ हवंय म्हणून ह्या गोष्टी होतात.
नाही नाही, हा, आता ह्याचं उदाहरण मी तुला सांगते. समजा 4 महिला जमलेल्या आहेत आणि सगळ्या वर्किंग वुमेन आहेत. टपरवेअरवाल्या तुमच्या बायका आपण म्हणूया, टपरवेअर आहे ना, तसल्या सगळ्या 4 बायका जमलेल्या आहेत. त्यांच्या मुलांना माहिती माझी आई काम करते. तसं सेक्स वर्कर एरियामध्ये एकटी बाई काय सेक्स वर्कर आहे का, त्यांचा कळप आहे.
करेक्ट.
कमला को भी लड़की है, रुखसाना को भी बेटी है, जुबेदा को भी बेटी है, गंगा को भी बेटी है. मुलं मुलंच असतात ना. येणारा प्रत्येक माणूस ते पप्पा म्हणून बघत नाही, पण येणारी आई ती माझी स्थिर आहे ना. मग त्या वातावरणात ती मुलं वाढत असतात. आपण चौकोन कुटुंब ज्याला आपण म्हणतो, चौरस परिवाराच्या ज्या व्याख्या पिलर्स म्हणून केलं, तिकडे आमच्याकडे ते नाही. आणि महिलेला अधिकार आहे की मला कुठे कधी कन्सिव्ह करायचं, कोणापासून बाळ ठेवायचं, तो अधिकार त्या बाईकडे आहे आणि त्या पद्धतीने ते ठरवते. मग तो कदाचित तिचा बॉयफ्रेंड असू शकतो, एखादा कस्टमर असू शकतो, आणि ती त्याला सांगतही नाही, कारण की ती संपूर्ण जबाबदारी ती पेलती आहे ना. आणि मग वडीलच पाहिजेत. आता एखाद्या मुलाचे वडील वारले म्हणून काय त्याच्या आईने दुसरं लग्न केलंच पाहिजे का? सिंगल वुमेन्स आहेत ना.
Of course. Correct.
Why we are forcing परिवाराचे कन्सेप्ट? आता परिवार वाढत चालला. म्हणजे पूर्वी जसं घरामध्ये आजी आजोबा काका काकी जसं राहायचं, संपूर्ण वसुदेव कुटुंब म्हणतो, आता तशी संकल्पना आहे का? आपल्याकडे पण विभक्त आपण झालेलोच आहोत ना.
Correct. Correct.
तसं त्या तुमच्या आधी विभक्त झालेल्या आहेत समाजापासून. आणि त्या मुलांना सगळं माहिती, मावशी, त्या मावशीची मुलगी आहे, ते त्यांचा त्यांचा परिवार आहे आमचा एक.
तृतीयपंथी समाजात पण दोन प्रकारची तृतीयपंथी दिसतात. एकीकडे ज्या गौरीताई आहेत किंवा अशा काही ज्या सोशल अँगलनी विचार करतात किंवा ज्या शिक्षित आहेत आणि ज्या व्यवस्थित राहतात आणि मे बी अनेक जण आता कामंसुद्धा करायला लागलेत. पण एक असेही आहेत जे आपल्याला सिग्नलवर दिसतात आणि जे चाळे करताना दिसतात किंवा त्यांची वागणूक थोडीशी बरी नसते. तर हा एक स्ट्रेट प्रश्न आहे तुम्हाला ताई, तर तुमचं याबाबत काही एक विजन आहे का की त्यांना शिक्षित करायचं वगैरे, किंवा तुमचं याबाबतचं म्हणणं काय आहे?
हो, मी स्ट्रेटच उत्तर देईन. बघ, आता तू मला प्रश्न विचारला, मी तुझ्याकडे उत्तराची अपेक्षा तुझ्याकडे करते. तुमच्या महिलांमध्ये सगळ्याच महिला तशा आहेत का?
सगळ्या हिरोईन सारख्या आहेत. हल्ली तर काय काय त्या मुली आहेत, त्या कपडे काहीतरी घालतात, प्लास्टिकच्या बाटल्या लावतात, त्या पण हिरोईनच आहेत. आपण महिला नको, हिरोईनच म्हणूया फक्त.
हं, हं.
हां, बोल्ड वाक्य करतात, नागडे उघडे कपडे घालतात, म्हणून एंटायर सगळ्या इंडस्ट्रीतल्या महिलांची नावं खराब आहेत का?
नाही.
हे जेव्हा आपण सोडून देऊ, व्यक्ती स्वातंत्र्य त्याला आहे तसं तुला आहे. मी मगाशी माझं बोलले की समाजाने आम्हाला लाथाडलेलं आहे, त्यामुळे ते कोणी मोठं माणूस भेटलं की पाया पडा, ते आमचे संस्कार नाही आहे. We have suffered म्हणून आम्ही ती डार्क लिपस्टिक लावतो, आम्ही सिलिकॉन इम्प्लांट केलेत, आम्ही दाखवतो आमची छाती, आम्ही आमचं लिंग कापले म्हणून कदाचित आम्ही वरती करत असू. That shown you हा माझ्यातला असलेला आक्रोश आहे, तुम्हाला कळत कसं नाही? एखाद्या घाणेरड्या दिसणाऱ्या माणसाला आम्ही म्हणतो, ए गोविंदा, ए चिकनी अच्छा दिखताय. माणूस खुश, खिशात 100 रुपये देतो. त्याच्या बाजूला असलेली मळकटलेली गर्लफ्रेंडला पण आम्ही म्हणतो, क्या गे चिकनी माधुरी दीक्षित, तुझी करीना कपूर दिखती या तू. मग ती त्याला सांगा हळूच करू, किंवा कपल्स बसलेले असतात, क्या जोडी आहे रबने बनाई. आम्हाला काय करायचं त्याच्या जोडीविषयी? आम्हाला त्याचे 50 माधुकरी मिळाल्याशी आम्हाला मतलब आहे. आणि आम्हाला म्हणतात हमको बहुत बुरा लगता है, आप लोग भीख मागते हो रस्ते पे, आप कुछ करते क्यों नहीं. माझा समाजाला प्रश्न आहे की फक्त सिग्नलवरती तृतीयपंथीच भीक मागतात का हो? अहो तुम्ही आम्हाला काही केलंच नाही. 2014मध्ये सुप्रीम कोर्टात मी पेटिशनर झालेली आहे. नालसाने आम्हाला अधिकार फक्त दिलेत, आमच्या अजून कुठलेच दिलं नाही आहे. आत्ता कुठे आम्ही पोलीस भरतीसाठी ॲप्लिकेशन केलं, 25 मुलींपैकी 12-13 मुली आमच्या पास झाल्या, त्यांनी परीक्षा दिली, शिकलेल्या आहेत त्या. मग एकीकडे तुम्ही असंही म्हणायचं आप कुछ करते क्यों नहीं और कुछ देते भी नहीं हो, मग मधल्यामध्ये आमचं सँडविच होतं.
आणि करायला गेलो की
आणि अपेक्षांचा डोंगर का म्हणून आमच्याकडे? आम्हाला सीट तुम्ही द्या, बस आमच्या बाजूला ट्रेनमध्ये तुम्ही बसायला तयार नसता, आम्ही बाहेर दरवाजात बसता तर तुम्ही माप ओलांडून आल्यासारखं आतमध्ये येत असता. कामं द्या ना. आणि ज्याला तुम्ही भीक भीक म्हणताय ना, त्याला आम्ही भीक म्हणून बघतच नाही, त्याला आम्ही माधुकरी हा शब्द आमच्याकडे. आमच्याकडे जसं तुमच्याकडे मंगल कार्यामध्ये पंडितजी येऊन तुमच्या मंगलाष्टका म्हणतो, तुमच्या सत्यनारायणाची पूजा घालतो, तसं आमच्या समाजामध्ये आमचं काम आहे की बाबा तुमच्याकडे जर बाळ झालं, तुमचं शुभ कार्यामध्ये आम्हाला बाळ होणार आहे का? आम्ही लग्न करतो का? आमचा संसार आहे का? तुमच्या खुशीमध्ये येऊन आम्ही नाचून गाऊन आमचा हिस्सा घेऊन निघून जातो. So we looked at it as a माधुकरी, पण you looked at it as a भिकारी, तुम लोग भीक क्यों मागते? आम्ही त्याला ते बघत नाही. आणि आपल्या धर्मामध्ये लिहिलेलं आहे ना, ब्रह्माचे 2 मुलं सुद्धा तृतीयपंथी होते. Mythology also speaks about gender. आणि दुसरा मुद्दा, शिखंडी तर तू नाव ऐकलंय, शिखंडी राजा होता.
हं.
मग आज ह्या राजाचे वंशज सिग्नलवरती काय? आमचं अधोगती एवढं पतन आमचं कसं झालं? उत्तर कोण देणार?
ब्रिटिशांनी आम्हाला टर्नआउट केला. तर आमच्याकडे पूर्वी मंदिर्स असायचे, कुंठलखाने असायचे, आमचं सर्व्हायव्हर ऑफ लाईफ चांगलं होतं. मग असं म्हणणं योग्य आहे का ब्रिटिश होते तेव्हा आमची परिस्थिती चांगली होती? नाही, आम्ही स्वतंत्र भारताचे नागरिक होतो, we are Indians. पण आम्हाला आता घरच्यांकडून जी वागणूक मिळते ते नको आहे आता आम्हाला. तुम्ही जे जेंडर इक्वॅलिटी आणि ते नाही का समत्व, समांतर, त्याच्या लढाईमध्ये आम्ही सुद्धा आलो, कारण की आता आम्हाला सुद्धा हवं आहे. पण जो दुसरा जो माझा वर्ग आहे, जे कल्चरल आहे, आमच्या परंपरा आहेत, जशा तुमच्या धर्माच्या काही परंपरा आहेत, त्या माझ्या धर्माच्या सुद्धा त्या परंपरा आहेत. त्याला गालबोट सगळीकडेच लागतं ना. ब्राह्मण सुद्धा म्हणतो ना, 1.25 रुपये तर ठेवा, आणि तुमच्या डोळ्यात डोळे बघून हसत असतो, तेव्हा तुम्ही 1.25 रुपये ठेवता का? तसंच आहे आमचं पण. तुम्ही भीकच मागता, तुम्ही they don't give opportunities.
Correct.
जेव्हा द्याल, एखादा शिक्षक होईल, टीचर, मी तर सरळ सरळ सोपं सांगते की जेवढा कॉन्व्हेंटच्या शाळा आहेत ना, त्याच्यामध्ये बसमध्ये चढवताना आम्हाला नोकऱ्या द्या. ते छोटंसं 3 वर्षाचं बाळ जेव्हा मुलीला चढताना बघेल की ह्या मावशीला दाढी आहे, थोडी आईसारखी नाही दिसत, थोडी पप्पासारखी पुरुषी आहे, त्याला भीती जाईल. इन्क्लुजन अँड डायव्हर्सिटी ज्याला आपण म्हणतो, आम्हाला तुम्ही जोपर्यंत तुम्ही समाजामध्ये घेणार नाही, ए तू मस्ती केली तर त्या मावशीला मी सांगायला तुला पकडून घेऊन झालं, आम्ही कसे कोणाला पकडून घेऊन जाणार? आम्हाला तुम्ही त्या कॅटेगरीमध्ये आणू नका. कोणी कसं वागावं, तिला तू कपडे पाठवून देणारच का बाबा? नाही ना, तसंच आहे ना.
मानसिकता आहे ती. मानसिकता नाही बदलता येत.
हां, बदलतात तसं नाही करतायत असं.
त्याला जेंडरशी कम्पेअरच करता येत. करेक्ट.